नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आषाढी वारीचा दिवस आणि आजच्या दिवशी माझ्या परिघात सेवा समूह तसेच मेडशिंगीतील ग्रामस्थ आज आमच्या मेडशिंगीतील श्री मनोहर सुबराव शिंदे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत वृक्षारोपणासाठी. आजचं वृक्षारोपण हे खूप खास आहे. आज वारीसाठी सर्व वारकरी मंडळी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात, पण आपल्या समूहातील लोक या वृक्षारोपणातूनच विठ्ठलाला इथूनच अभिवादन करणार आहेत की आपला हा मेडशिंगी परिसर असो किंवा आजूबाजूचा सांगोल्याचा परिसर असो, हा हिरवागार निसर्गानं भरून जावा. आणि यासाठी आता एक हा छोटासा प्रयत्न आपण यांच्या शेतामध्ये आज चिंच रोपाचं वृक्षारोपण करत आहोत. यामध्ये आपण अकरा रोपं चिंचेची लावत आहोत. यामागे आपल्या समूहाची एक संकल्पना आहे की या संकल्पनेला आम्ही एक छोटंसं नाव दिलंय की आत्मनिर्भर शेतकरी संकल्पना. आता या ठिकाणी चिंचेची रोपं लावण्याचा उद्देशच हा आहे की चिंच भविष्यामध्ये मोठी झाल्यानंतर चिंचेच्या उत्पन्नातून शेतकऱ्याला थोडासा फायदा मिळावा, आर्थिक त्याचं उत्पन्न वाढावं. तसेच हा चिंचेचा जे झाड आहे ते कमी पाण्यामध्ये जगणारं आणि दीर्घायुष्य असं झाड आहे, म्हणून ह्या झाडाची निवड आपण आपल्या समूहातर्फे केलेली आहे. आज या वृक्षारोपणासाठी मेडशिंगीतील बरेचसे ग्रामस्थ तसेच या वस्तीवरील मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांचं मी या कार्यक्रमासाठी स्वागत करतो आणि आपला हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असा निरंतर वा विठ्ठलाची वारी जशी दरवर्षी चालू असते तशी आपला सुद्धा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण नेहमी चालत राहण्यासाठी आम्हाला विठ्ठलाकडून प्रेरणा मिळावी एवढं माझं मनोगत व्यक्त करतो आणि या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम करूया. धन्यवाद.
आज माझ्या परिघात सेवा या सामाजिक ग्रुपतर्फे जी काही चळवळ मेडशिंगी आणि मेडशिंगी पंचकृषीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून निरंतर पद्धतीने चालत आहे, त्याचाच आज एक भाग म्हणजे आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे आज आषाढी वारीनिमित्त खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पंढरीच्या पांडुरंगाकडे जात असताना मेडशिंगीमधील माझ्या परिघात सेवा समूहानं मेडशिंगीच्या नदीच्या कडेने आज शिंदेमाळ्यामध्ये अशा पद्धतीनं झाड वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला.
वृक्षारोपण काळाची गरज. हवा सुगंधी होईल, धरणी गार ठरेल.
हे आमचं आणि खऱ्या अर्थानं मेडशिंगी पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांचं भाग्य म्हणावं लागेल.
जिथे हरियाली फुलले तिथे स्वप्न सजतील.
चिंच हा असा वृक्ष आहे ज्याच्यामधून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना वर्षाकाठी काहीतरी शाश्वत सुद्धा उत्पन्न त्या ठिकाणी अर्न होणार आहे.
सर्व निसर्गासाठी जीवनाचे आभार. वृक्षारोपण काळाची गरज हा आमचा मंत्र.
आणि अशा पद्धतीनं निसर्गाची हानी होत असताना अशा पद्धतीने हिरवीगार वृक्षवल्लीने नटलेली ही मेडशिंगी पंचकृषी येणाऱ्या काळामध्ये पाहण्यासाठी हा उपक्रम गेल्या काही वर्षापासून सुरू आहे.
वृक्षारोपण काळाची गरज. सर्वांच्या स्वप्नात रंग भरूया. जंगल जणू खरवावच प्रकृतीच्या कुशीत नांदूया.
त्याचाच भाग म्हणून आज आषाढी एकादशी निमित्त आज शिंदेमाळा येथे आमचे मनोहर सुबराव शिंदे यांच्या शेतामध्ये शिवारामध्ये आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम माननीय गायकवाड सरांनी आयोजित केला. त्यांनी आम्हाला ही झाडं या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल माझ्या परिघात सेवा त्याचबरोबर राम वेद पाठक, गणेश नष्टे आणि गायकवाड सरांचं मी आभार मानतो.
पावसाने लावणी हरित मळा सजवू.
जीवनाच्या गाभ्यात सुखी गंध भरू. सृजनाचे हे कार्य सर्वात महत्वाचे, सार्वभौम जीवनासाठी.